ए मावशी, ए मावशी, आलं बघ हे मुलीचा डोह.
हा बोल.
अगं तू आला डोह.
हा म्हणजे तू आलेला आंघोळ करायची नाही.
हा
हा असं कर पुरीला म्हणावा ना पाण्याचा बघून अंदाज बघून उड्या मारा.
अगं बाई मेळ्याच्यातले शहाणी सुट्टी गळण तुला सांग पुरला माझं ऐकणार आहेत का?
ए पुरी हो, आग म्हटले डोहा कुठे आलोय आपण नाही का?
ए मावशी, पाणी गार आहे का गरम आहे ग?
हा पाणी गार आहे का गरम आहे? आता डोहाचं पाणी कसलं असतं माहिती नाही का?
ए तुला सांगा येत नाही मग?
हा मी आज काय तपासलं मी त्याला.
तुला कळत नाही का हिटर लावायचा?
हा लावते की. अगं पाणी बाया गारच असते.
गार असतं, हात लावून बघ बरं.
हा हा बघ की हात लावून का?
नको बया, गार लागतंय.
हा लागून लागून बसवून पडले आता.
ए मावशी, उडी मारू
हा बोल. हा मार तुझा नंबर पाहायला वाटतोय का?
सर माग. काय झालं इकडे?
ऑपरेशन करायला लागून आमचं.
ए ए मावशे, अशी उडी मारते, अशी उडी मारते, खालचं पाणी शेण्यात गेलं पाहिजे.
हा हा कशी? वा वा कशाच्या?
कळंबाच्या झाडाच्या.
हा झाडाचं नाव घे की.
मग तुला दम नाही का नाही?
शेत्यावर नाही.
ए मावशी, माग सरणार तर तुझ्या उडेल पाणी.
हा काय पाण्या तू अर्धच बोलते बर का तू.
अगं माणूस पण तुला दम आहे का नाही?
हा मग पटापटा बोलत की.
लवकर लवकर उच्चार होत नाहीत मला.
अहो उच्चार होत नाही का?
ए मावशी, आली बघ.
हा हा आता तुला माग नाही पुढं जावं आहे तिकडं पड्यात.
ए मावशी, आता माझं बघ उडीचं कलम.
हा काय? हा उडीचं नाव घे का माझं नाव घे का? बघ मावशी.
ए उडीचं कलम बघ.
हा हा चल चालू कर.
आहे का कोण पैलवान?
हा
कोण आहे का?
पैलवान होय हाय तर
हो, ह्यातलं बघा की एखादा असला तर.
यातलं वय यातलं नाही उन्हात आड्याला येणार कोण. मला मला नाही वाटत सावलीला बसलेलं आहे ते सगळं.
कशाला उन्हात येते आता? आता आम्ही उन्हात आहे ते बरं आहे का नाही? तुम्ही सावलीत बसला आहे का नाही?
हा ते सावली धरली त्यांनी त्यातला नाही येणार एखादा.
होय म्हणतात आव ती, होय म्हणतात, होय म्हणतात.
हा होय म्हणते ते का? हा हो हा चल चालू कर.
ए मावशी बघ आता.
अगं मावशी काय उडी काय उडी मारती?
काय उडी मारते त्या.
कशी उडी मारली ना हिना, कशी उडी मारली?
हा हा बघ आली आली आपली वाशीकडे तिकडं केलं, अंग मोडलं, गेली पाण्यात बातशिरी आणि जाऊन.
हा आणि जाऊन बसली. मावशी अशी उडी मारावी, अशी उडी मारावी, पाण्यानं सुद्धा बांध दिला पाहिजे.
हा कशी उडी मारायची? हा बरोबर आहे.
बरोबर आहे का? बघ आता माझं.
हा चल, पाण्याचं उडीचं नाव घे, कलमाचं नाव.
हा नाही नाही, उडीचं कलम सर बाजूला. बघितलं का?
हा एक
त्यांना वाटलं मला ब्रेक येतोय नाचायला.
हा अगदी त्यांना वाटलं नवीन मध्ये शिरली का बघावं. चला पुढचा नंबर कोण आहे? हा चला तुमचं चालू करा कलमाला. एकदम छान उडी झाली बरं का. चला पुढचा नंबर कोणाचा आहे? हो हो, पाण्याचा अंदाज बघून उड्या मारा, दप्पा दप्पा मार नका, जाताल का फरीना.
मावशी ह्या दोघी पेपर आउट झालेले आहेत.
काय ग पेपर झालेला वा वा.
हो, आणि हिचा तर नादच करू नको.
ए हा यांचा तर नादच करायचा नाही.
हा हो पायल ताई,
हा उडीच्या बाबतीत अशी उडी झाली पाहिजे, हिथनं माग कोणी मारलीच नसल आणि इथनं पुढं कोणी मारणार, अशी झाली पाहिजे उडी, नाही का?
कशी ग? होय होय.
हा हा चला
पायल ताई, अ तुम्ही उडी मारा, त्यांना उडा मारायला लावा स्नेहल ताईला.
चला. हा ह्याला म्हणायचं उडी. पायाला चांगला उडीचा अंदाज झाला आता.
होय मावशी, आता सगळ्यांचं बघितलंय, तुझं दाखव उडीचं कलम.
हा काय ग? हा कलमाचं नाव घेत जावा की सारखं लावणीवरच भीती आहे बायांची.
हा आय
हा ए ए सगळ्यांनी लक्ष द्या, माझी चालू करते कलम कलम उडीच.
बरोबर, आई येऊ दे.
हा चला.
अशीच उडी मारते का?
बाया प्रत्येक दिवशी याचा ध्यानातच राहणार, कपड्याच तर शिलाई बसती या, कपड्यात कपड्यात सतत राखत जाती या.
इथं बसल्या
अग bye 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 bye. ए मावशे, पाणी काय झालं?
पाणी काय माझ्या फुटबॉल बसून घेतलं का काय?
होय ना?
ए पोळायला लागलाय बाया मागवा.
आई काय मोर मला बोलायला येत नाही बघ तसं. अगं नाही मारत इथं ये.
ए बाया लय मारती तू.
अगं मला ऐकायला येत नाही तर समोर ये माझ्यापाशी.
हा ना बिनायचं नाही आधी सांगते.
नाही मारत बाय, माझा हात दुखतोय आधीच.
हे असं करता माझे पाटान घासता का कुणीतरी?
घासायला.
अहो हिच्याकडे आली का बाया?
हा, तिलाच तिलाच घासायला घास.
तिलाही भांड कुठे आहे?
पाटण घासू का तुझी?
पाटण पाटण दमाना घास बर का, नाहीतर घालशील बघ हाड मिड उलशील.
हा दाखव पाटण कुठे. अगं नीट बस की, पाटण घासते, नीट बस की.
अयो तुला कसा दम निघा नाही का?
अगं पाटण घासते पुरगी चांगल्या म्हणे.
घास
तुझ्या बापाने पाटण घासली होती का?
घास लई हो, वाजला का नाही?
मोबाईल काढ ना.
त्यांचा फोन आला कुणास ठाऊक.
कुठे बघ मोबाईल ठेव इथं.
आग डोळं गेलं. अगं थांब की तिकडे की वाच कोणाला वाचतोय बघू की तरी. कारभाऱ्यानं फोन केला का काय?
लय मोबाईलचा नाद ग तुला.
हा हॅलो, कोण बोलताय?
हा, कोण आहे ते?
हॅलो, मी आंघोळीला आली घरी आल्या येईन मग. बर बर, हा घरी आल्या विन आंघोळीला आली आता यमुनाच्या दुयावर.
हा ठेव आता, घरी आल्यावर बघ मला. हा ठेव.
हा इच्छा चांगला शेण आहे जणू. ए हो काय पाटण घास ग ह्या फोनाच्या नादान काय बाया मी बी फपाटली. हा पाटण घास थोडी.
अरे तुझा हात जळला बाई, तुझी तू घास की.
अयो
हा
अगं इतकी कशी हिंडायची, माझं कुठं हात घालाय तू का?
तुझ्या नवऱ्याला घासायला लाव.
आता काय बाया बाय,
पुरी मोकळ्या आहेत का नाही तुझी पाटण घासाय होय का?
आता बाया बायात नवऱ्याला आणल्यावर काय म्हणतात, त्याला कशाला घेऊन आले अजून?
ए मावशी, तुला गोष्ट येते का ग?
काय झालं? हा गोष्ट वय. ए माझ्याकडे भरपूर गोष्टी आहे.
अगं सांग की पोरींना.
ए पुरी हो, गोष्ट ऐकायची येते का?
काय ग? होय सांग.
हा हा एक असतो सांगू बर का, एक असतो सांगू आणि दुसरा असतो नको सांगू.
हा बर, नको सांगू.
सांगू चढला झाडाव खाली कोण राहायचं सांगू आहे का नाही?
बर, नको सांगू.
मग मी नाही सांगत गोष्ट.
राहू दे तिकडे बाया, ही हाणायला लागली लय प्रत्येक शब्दागणी ठोका पडायला लागलाय, माझं सुद्धा लागलं या.
अगं अशी गोष्ट असते का?
मग गोष्ट असली तसलीच असली.
ही माणसं हाणते की तुला अशी गोष्ट सांगितलं.
ए हा त्यांचं काय उचललंय दहा पाच म्या.
बरं आपलं हो मनगाल
हा बघ आता प्रत्येक शब्दात हाणायला लागली बाया, बाळबळायला लागलं मागणं पाटा, मागणं बाळबळा व्हायला लागलं.
कुठनं? होय.
हा आओ हा येत की भया.
मावशी, तुला उमान येतं का ग? अगं सांग.
हा माझ्या माग म्हणा बरं का गप्प ये बाबा.
होय होय सांग.
हा काळ्या राणी काळ्या राणी, अग माग म्हणायचं तू तू सांग
काळ्या राणी, हा तू सांग. हा, तू सांग ग.
का तुम्हाला जेव्हा वाढत नाही तुम्ही कुणाला माग म्हणायला तर होय की.
नाही बाया, कंटाळा आलाय उन्हाचा, तू सांग, मी ऐकते.
काळ्या राणी हत्ती मेला,
हा
हत्ती मेला काळ्या राणी
काळ्या राणी हत्ती मेला, त्याचा बोचा
हा हा
काय
त्याचा बोचा
हा.
त्याचा काय
त्याचा बोचा.
तुझा बोचा.
हा माझा तर बोचा आता वाटत बसते की मी, मग तुम्हाला गोड वाटत नाही का? चांगला आहे की शेण्यानं काढलेल्या. अगं बाया त्याचा बोचा उपसून नेला कापूस.
ए थेरडे,
काय झालं?
एक हाण तिला, हाण हाण तिला एक चापट.
हा काय झालं आता? ए बाया ए हाणायचं काय करणं काय बाया सांगते तुम्हाला आधीच. ए माणसं बघतेली की बाया.
हे मावसे, हे बघ, पाण्यात मस्ती करायची नाही, मस्त पैकी आंघोळ करायची.
हो हा तुम्हाला सांगते तर तुम्ही देत खळीला
हे बघ, आंघोळ झाली का तुझी?
ना बाया. कुठं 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 भिजले कुठं भिजवायचं हाण्यातच बसले ते सगळ्या.
हे हे बघ, जा आणि साड्या घेऊन ये.
हा हा गार लागायला लागली आता, बाद झालं आपली साड्या घेऊन येते नाही का, कपडे आणते कपडे.
हा हा हो. ए अगं काय भोगडच वर निघते का काय रांड?
अयो अग मला ध्यान राहत नाही, सांगत जावा की तवा तवा.
माग मोर हात लाव.
हा
अगं मागं मोर हात लाव.
ए लावती बर का.
याच यमुना डोहाचं पाणी आमचं संपूर्ण गोकुळ नगरी पाणी पित असते आणि याच गवळणींना ही यमुने डोहाचं पाणी संपूर्ण नाशवंत केलेलं आहे. तेव्हा आताच्या आता जातो, त्यांची वस्त्र घेतो आणि कळंबाच्या झाडावर जाऊन बसतो. बघू त्या कशा पाण्याच्या बाहेर निघत्यात तेच.
औ अगं काल शिमगा झालाय ना, आज कुठं नाही गुढी उभा राहिली काय कळत कवा अगं शिमग्याला का कवा असती ग? माझ्या ध्यानात राही नाही.
पाडवा म्हणायचं.
हा पाडव्याला असती काय, मला वाटलं शिमगा झाला आणि कुठनं गुढी उभा राहिली आताच. ए बाबा ही गुढी गुढी तर नाही. अगं माणूस उभा या, कोणतरी गडी उभा आहे कपडे घेऊन बघ तिच्याला विचारते.
अगे खाली बस.
ए बाया मला कवा नवऱ्याने एवढा दम दिला नाही एवढा बाबा वरडतो या. बघ मोठा रगील दिसतो या. आला त्याला बघून आला इथं. ए बाबा, अरे बाबा एवढा का दम द्यायला लागलाय? कोण आहे तू? कुठून आलाय? तुला कुणी धाडलाय?
काय काय म्हातारी, याच यमुना डोहाचं पाणी आमची संपूर्ण गोकुळ नगरी पाणी पित असती आणि तीच पाणी तुम्ही गवळणींना सगळं नाशिवंत केलेलं आहे,
आओ असं का? वा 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 वा, म्हणजे आमच्या पोरीने पाणी नाशवंत केलंय, खराब केलंय का?
म्हणजे खराब केलेलं आहे पाणी. नगीन नागव्याला नाहू होय
असं का? मग असं कर बाबा, त्याच्यात एक निरमा पावडरचा पुढं टाकू का, म्हणजे चांगलं धुवून देते पाणी.
झोप
अगं शुद्ध केलंय म्हणा.
ती म्हणतोय नासवंत केलंय, त्याला कळतंय का बाबा? पाणी आमच्या आंघोळीनं शुद्ध झालेलं आहे बाबा.
नाही, नाशिवंत केलेलं आहे.
अरे बाबा शुद्ध झाले.
ते कसं काय?
बरं जाऊ दे. हो, मला लय बोलायला टाइम नाही. माझी आपली कपडे दे, आमचे कपडे दे, पुरीला आम्ही आपलं बाहेर काढते.